नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची छाननी अंगणवाडी सेविकाकडे दिलेली आहे. तर त्या अंगणवाडी सेविकांसाठी महिला व बाल विकास मंत्रालय यांच्याकडून काही ऑनलाईन बैठकीतून सूचनेनुसार काही महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचना आलेल्या आहे. त्या सूचना कोणत्या आणि कशा पद्धतीने अंगणवाडी सेविकेंनी याची तपासणी करायची आणि छाननी कशा पद्धतीने करायची हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरिता मार्गदर्शक सूचना दिनांक बघा एक आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या माननीय सचिव महोदय महिला व बालविकास मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार. तर बघा, एक नंबरचा ऑप्शन बघा, नारी शक्ती दूत ॲपवर लाभार्थ्यांचे वय हे एक सात दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसेल तर लाभार्थ्यास अपात्र करावे. दोन नंबरचा ऑप्शन बघा, वेब पोर्टलवर लाभार्थ्यांचे वय हे तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसल्यास त्यांना अपात्र करायचं आहे. तीन नंबरचा ऑप्शन बघा, एक आठ दोन हजार पंचवीस रोजी पासष्ट वर्षापेक्षा जास्त ज्या महिला असतील त्या महिलांना अपात्र करायचं आहे. लाभार्थ्यांच्या चार नंबरचा ऑप्शन खूप महत्त्वपूर्ण आहे बघा, लाभार्थ्यांच्या वयाची तपासणी करते वेळेस त्यांचे आधार कार्ड व्यतिरिक्त कागदपत्र अपलोड केले होते ते तपासून वयाची खात्री करावी. वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार तपासू नये. आधार कार्ड तसेच इतर कागदपत्रावरील जन्मतारखेस बदल आढ आढळल्यास लाभार्थ्यास अपात्र करावे. पाच नंबरचा ऑप्शन बघा, कुटुंबात रे एक रेशन कार्ड म्हणजेच की एक कुटुंब. बघा, दोनपेक्षा जास्त लाभार्थी लाभ घेत असतील तर त्यांचं रेशन कार्ड तपासावे व त्यातील किती महिला या योजनेचा लाभ घेत आहेत हे सुद्धा चेक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, शासन निर्णयान्वये एका कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे असे नमूद आहे. माननीय सचिव यांचे ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एक कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिलांपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्यांनाच विचारून पात्र किंवा अपात्र ठरवायचं आहे. म्हणजे कुणाला पात्र करायचं आणि कुणाला अपात्र करायचं यासाठी भांडण होऊ नये म्हणून कुटुंबातील सदस्यांनाच विचारायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा ऑप्शन बघा, लाभार्थ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केला असल्यास जुने रेशन कार्डप्रमाणेच कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य पकडावी. म्हणजे जरी त्यांनी नवीन रेशन कार्ड काढलं असेल तरी त्यांना लाभ भेटणार नाही, जुन्या रेशन कार्डप्रमाणेच महिलांची संख्या ग्राह्य पकडावी असं म्हटलेलं आहे. सहा नंबरचा ऑप्शन बघा, दोन विवाहित महिला जर या लो योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र आहे. म्हणजे एकाच कुटुंबात जर दोन्ही मुली विवाहित आहेत, दोन महिला विवाहित आहेत तर त्या योजनेचा लाभ फक्त एकाच महिलेला घेता येणार आहे. जर तिथं अविवाहित मुलगी असेल तर ती लाभ घेऊ शकते, परंतु दोन्ही महिलांना लाभ घेता येणार नाही. उदाहरणसुद्धा दिले आहे बघा, एकाच कुटुंबातील सासू अथवा सून किंवा दोन किंवा दोनपेक्षा जास्त जावा जर लाभ घेत असेल तर त्यातील एकाच महिला पात्र ठरेल आणि इतर अपात्र होतील. खालील दोन नंबरचा ऑप्शन बघा, कुटुंबातील दोन बहिणी लाभ घेत असतील तर त्यातील एकच बहीण पात्र आहे, एक बहीण अपात्र आहे. सात नंबरचा ऑप्शन बघा, लाभार्थी ही व्यक्ती परप्रांतीय असेल तर त्यांना देखील वरीलप्रमाणे निकष लागू राहतील. म्हणजे लाभार्थी व्यक्ती जर ही परप्रांतीय असेल, परप्रांतीयांनी सुद्धा याचा लाभ घेतलेला आहे तर ते सुद्धा याच्यामध्ये त्यांचासुद्धा लाभ काढून घेण्यात येणार आहे. तसंच बघा आठ नंबरचा ऑप्शन, लाभार्थी जर स्थलांतरित असेल तर स्थलांतरित ठिकाणावरून एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत लाभार्थ्यांची तपासणी करून जर तपासणी करून घ्यायचं आहे. स्थलांतरित ठिकाणी जर लाभार्थीबद्दल कोणतीही माहिती प्राप्त नसेल तर त्या लाभार्थ्यांना अपात्र करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरिता या मार्गदर्शक सूचना आलेल्या, या मार्गदर्शक सूचनेनुसारच अंगणवाडी सेविकांनी कार्यवाही करायची आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.